आता मात्र सामन्याला होते सुरुवात. चढाईसाठी निघालाय एक जबरदस्त वेगवान चढाई बहादर. यावेळेस मात्र वा, काय जेरबंद केलाय. मित्रांनो, तुम्ही प्रशांत जाधव सारख्या घणाघाती हल्ले करणाऱ्या चढाई बहादराला जेरबंद करताय, मग तुमच्या या जिद्दीला सलाम करायला काय हरकत आहे? जबरदस्त काम. संकेत बनकर या रायगड जिल्ह्याची अभेद्य अशी भिंत आपल्याला बघायला मिळतोय. एक जबरदस्त ज्या खेळाडूवर आज या सामन्याची संपूर्णता दारोमदार असेल असा हा समाधान मोरे आपल्याला पाहायला मिळतोय. 4 नंबरच्या जर्सीमध्ये एक जबरदस्त वेगवान पायामध्ये धुमचक्रीवादळ घेऊन चढाईसाठी वारंवार येणारा हा समाधान मोरे. माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर एक नवोदित खेळाडू. नक्कीच गौरवच्या माध्यमातून देखील चांगल्या प्रकारे संघ या ठिकाणी तयार होतोय. एक जबरदस्त कामगिरी धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा संघाची या संपूर्ण हंगामामध्ये आपल्याला पाहायला मिळते. माघारी परतत असताना त्याला प्रत्युत्तर प्रशांत जाधव. नक्कीच मित्रांनो, हा या रायगड जिल्ह्याचा तौक्ते वादळ आहे, परंतु या स्पर्धेमध्ये वारंवार रोखण्यामध्ये यशस्वी ठरतायत ते डिफेंडर्स. बादशाही संघ, आपण या, विनंती असेल आपण व्यासपीठावरती यायचं आहे. या ठिकाणी आपण क्वार्टर फायनलमध्ये पोहोचलात त्याबद्दल आपल्याला या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
आता मात्र चढाईसाठी पुनश्च एकदा समाधान. त्या ठिकाणी एक जबरदस्त मध्यरक्षक. वा, काय जबरदस्त बॅकशॉट दिला गेलाय. समाधान सारख्या खेळाडूला जेरबंद करण्यामध्ये यशस्वी ठरतोय धावीर रोहा. प्रत्युत्तर दाखल अनिरुद्ध भोसले. या वेळेस मात्र लगातारची दुसरी पक्कड आपल्याला पाहायला मिळते. आता मात्र थर्ड रेड. पुन्हा एकदा संकेत बनकर असेल समोर. अनिरुद्धला आता मात्र स्ट्रॅटेजी बदलावी लागेल. इस बार जरूर एडवांस टैकल किया था, लेकिन दबोचा गया. नक्कीच सुंदर पकड केली जाते. प्रयत्न काय होता, काय एफर्ट्स लावले होते या चढाईमध्ये अनिरुद्धच्या माध्यमातून, परंतु रोखलं गेलं. ठाणे जिल्ह्याचा एक जबरदस्त घणाघाती हल्ले करणारा हा चढाईपटू चिन्मय गुरव या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. चिन्मयला विनंती असेल, आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डीच्या संघाकरिता बीच कबड्डी स्पर्धेमध्ये ज्याने उल्लेखनीय कामगिरी केली असा चिन्मय गुरव या ठिकाणी आलेला आहे. चिन्मयला विनंती असेल, आपण व्यासपीठावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. एक जबरदस्त खेळाडू. नक्कीच खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्र राज्य संघासाठी ज्याने एक उल्लेखनीय कामगिरी केली असा हा चिन्मय या ठिकाणी येतोय. निश्चितच यावेळेस मात्र समाधान मैदानाच्या बाहेर. यावेळेस मात्र निश्चितच प्रशांतची शिकार केली जाते. पकड करण्याची आवश्यकता नव्हती, परंतु त्या ठिकाणी ॲडव्हान्स टॅकलला गेला आणि मात्र गुण बहाल केला जातोय. अर्थातच धावीर रोहा संघाला. प्रत्युत्तर दाखल ओंकार. हा देखील एक जबरदस्त खेळाडू, एक नवोदित खेळाडू.
नवतरुण कारावी संघ, आपण देखील या. आपल्याला विनंती असेल, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आपला या ठिकाणी सन्मान म्हणून आपल्याला 2000 रुपयाचे कॅश प्राईज देऊन या ठिकाणी गौरवलं जात आहे. नवतरुण कारावी संघ, खूप खूप धन्यवाद. राहुल मोकर, आपण या ठिकाणी आलात आणि आपला परफॉर्मन्स या ठिकाणी दाखवला, त्याबद्दल आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आता मात्र ओमकार पुन्हा एकदा, very aggressive defender man from Raiwadi आपल्याला बघायला मिळते. यावेळी चढाईसाठी असेल. बोनस गुण असेल, परंतु प्रयत्न केले जातील का? नक्कीच मित्रांनो, कोणत्याही प्रकारे प्रयत्न नाही. वेळ काढून थोडं आजमवलं जात आहे, कारण अजून वेळ फार बाकी असेल. मध्यंतर होते, पूर्वार्ध होतं. मध्यंतरापर्यंत सामना थांबलेला असताना नाममात्र एका गुणाने पांडबादेवी रायवाडी या संघ आघाडीवरती आहे. चला मित्रांनो, आपल्याला पुकार झालेला आहे, प्लीज आपण सहकार्य करा. वादळ खारीकवाडा, जय बजरंग रोहा. शेवटचा 1 मिनिट मित्रांनो, प्रत्येक संघाला या ठिकाणी डिले होतोय, आपण सहकार्य करा. आयोजकांना सहकार्य करणार या भावनेतून आपले संघ या ठिकाणी घेतले होते. खारीकवाडा संघ येतोय. बजरंग रोहा संघासाठी 1 मिनिट जाऊ दिला. मैदान क्रमांक 2 वरती. आता मात्र या रायगड जिल्ह्याचा पहिला प्रो कबड्डी स्टार या ठिकाणी चढाईसाठी अर्थातच केदार लाल, बंगाल वॉरियर्स संघाच्या माध्यमातून ज्याने प्रतिनिधित्व केलं, असा हा आमच्या रायगडचा एक जबरदस्त ठाण्या वाघ केदार लाल. बघा मित्रांनो, शरीरयष्टी जर पाहिली तर नक्कीच जबरदस्त फिटनेस आपल्याला बघायला मिळतो केदारच्या माध्यमातून. आता मात्र ओंकार चढाईसाठी, थर्ड रेडसाठी या खेळाडूची निवड झाली आहे. बघूया कितपत प्रयत्न करतो आपल्या संघाच्या विजयासाठी. ऍडव्हान्स टॅकलची आवश्यकता नव्हती मित्रा, एक बोनस गेला असं चाललं असतं, परंतु गौरवचं सामन्यामध्ये असणं फार महत्वाचं आहे. चला बजरंग रोहा, बजरंग रोहा पण या.
बजरंग रोहा, चला, आपण लवकरात लवकर मैदानाकडे चला. आपल्याला शेवटचा अर्धा मिनिट. आपला प्रतिस्पर्धी खारीकवाडा संघ मैदानात हजर झाला. आपण देखील लवकरात लवकर मैदानाकडे चला. जय बजरंग रोहा. आपल्याला शेवटचा अर्धा मिनिट, लक्षात घ्या. आपण सेमीफायनलचा सामना खेळताय. आपण लवकरात लवकर मैदानाकडे चला. जय बजरंग रोहा.
जय बजरंग रोहा, चला लवकरात लवकर मैदानाकडे चला. आपला प्रतिस्पर्धी खारीकवाडा संघ मैदानावर हजर झालाय. आपण देखील लवकरात लवकर चला. आपण सेमीफायनलचा मित्र सामना खेळताय, त्यानंतर पुन्हा अंतिम सामना. याचा अर्थ तुम्ही किती उशीर करताय याचा लक्षात ठेवा. लवकरात लवकर मैदानाकडे चला. आम्ही आपल्याला वारंवार पुकार देतो. पुकार यासाठी देतो की आपले सामने वेळेत व्हावे आणि आपण वेळेत काही दुसरा निर्णय घ्यायची मंडळावर वेळ येऊ नये यासाठी आपल्याला वारंवार पुकार देत असतो, तरी आपण उशीर करताय. चला लवकरात लवकर असाल तर आपल्या खेळाची शिस्त याच्यामधून दिसून येते. तर किती झालं तरी आपल्याला वेळेत ते सामने आटपायचे असतात. चला लवकरात लवकर मैदानाकडे चला. आपला प्रतिस्पर्धी संघ येऊन एक 5 मिनिटं झाली आणि आपल्या वाट बघताय, आपल्यासाठी सामना थांबलाय, हे लक्षात घ्या.
आपण मैदान क्रमांक 2 कडे पंच चला.
गुणलेखक चला मैदान क्रमांक 2 वर. गुणलेखक, लाईनमन, पंच सगळ्यांनी तयारीत राहायचं आहे. आपल्याला सेमीफायनलचा सामना सुरू करायचा आहे. शिमेश पिसाट सर, आपण कुठे ते असाल, आपण मैदान क्रमांक 2 कडे चलायचं आहे. आपल्याला सेमीफायनलचा सामना सुरू करायचा आहे.
अनिल राऊत, पंच अनिल राऊत, आपण चला मैदान क्रमांक 2.
यावेळेस मात्र समाधान मोरे. या वादळाला जर आपण रोखलं तर मात्र सामन्यामध्ये परतू शकता. धावीर रोहा संघाला संधी असेल, परंतु नक्कीच जबरदस्त पकड या ठिकाणी केली जाते धावीर रोहा संघाच्या माध्यमातून.
फुल ड्राईव्ह, फुल ड्राईव्ह.
हॅलो, अनिल राऊत, अनिल राऊत, तिथे पंच कमी पडतायत, आले का?
शेवटची 4 मिनिटं सामना संपायला. बघूया कितपत प्रयत्न केले जातात या खेळाडूच्या माध्यमातून. एक उंचीपुरा खेळाडू.
दोन्ही मारले, दोन्ही मारले.
नक्कीच आता मात्र या सामन्यामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळतोय. गुणतालिका जर पाहिली तर 11-11 समसमान गुणांवर सामना आता मात्र आलाय. काय या सामन्यामध्ये 5-5 चढाई आपल्याला बघायला मिळतील? नक्कीच मित्रांनो, बघायला मिळू शकतात, कारण हा कबड्डी खेळ आहे, हा अनिश्चिततेचा खेळ आहे. कारण बर्फाला पाण्यामध्ये बदलायला वेळ लागतो, अस्ताला गेलेल्या सूर्याला पुन्हा एकदा उगवायला वेळ लागतो, परंतु कबड्डी सारख्या खेळामध्ये गुणतालिका बदलायला वेळ लागत नाही. याचं पुनश्च एकदा जिवंत उदाहरण आपल्याला मैदानावरती बघायला मिळत आहे. निघाला. पुन्हा एकदा चढाईसाठी अर्थातच प्रशांत जाधव आपल्याला बघायला मिळतोय. मध्यरक्षकाला अचूक वेळ टिपलाय. निश्चितच ही चढाई महत्वपूर्ण ठरू शकते. प्रत्युत्तरादाखल आता मात्र अनिरुद्ध भोसले. बघा मित्रांनो, अस्तित्वाची लढाई दोन्ही संघ या ठिकाणी लढताना आपल्याला बघायला मिळत आहे. एका गुणाची आघाडी असेल अर्थातच पांडबादेवी रायवाडी संघाकडे, आणि ही आघाडी जर टिकवायची असेल तर मात्र अनिरुद्धला तुम्हाला रोखावं लागेल.
आता मात्र अनिरुद्ध भोसलेवर संपूर्ण संघाचे दारोमदार असेल. बघूया कितपत प्रयत्न करतोय. एक जबरदस्त व धारदार चढाईचं शस्त्र म्हणून या खेळाडूकडे पाहिलं जातं. यावेळेस कोपरारक्षक स्वतः असेल. आपण रायगड जिल्ह्यातल्या एका बलाढ्य आणि मातब्बर संघासमोर अशा प्रकारचे एफर्ट्स घेत आहे. नक्कीच मित्रा, ही अपेक्षा नव्हती.
पहिला घुसला तेव्हाच बोललो काय.
आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई. प्रश्न संपूर्ण संघाची दारोमदार असेल. जर प्रशांत सक्सेसफुल तर जवळपास 80% सामना आपण आपल्या हातामध्ये, खिशामध्ये घालाल. रायवाडी संघ ऍडव्हान्स टॅकल.
पोरगं पण कडक हो जाम. लय करंट आहे पोराला. या पोराला पण लय करंट आहे. नाही त्याला. लय करंट आहे पोराला.